तर राम राम मित्रांनो, सकाळचे नऊ वाजले. काकांनी सकाळी सकाळीच एक मेन काम चालू केलंय, ते म्हणजे रोपाला वाफे पाडणं. पहिलं तास झालंय मारून, चला जाऊन बघू. बघू शकता हार्वेस्टरनी काही एवढं काही आंबटवल्ली जर काढली ना एवढं काही नुकसान नाही होत, जास्तच व्हायला असले होती मग. बाकी हे बघू शकते पहिला वाफा पडलेला आहे, म्हणजे आता पडणार आहे पूर्ण. बघू शकते तीन तर झाले. सोपं काम आहे, फटाफट होऊन जातं. मित्रांनो वाफे वगैरे पाडून झाले आणि नेमकं गावात गेलो होतो दर्शनाला मारुती मंदिरात, तर तेवढ्यात पाडून झाले. तिकडं ते यांचे पाडून राहिले वाटत शरद काका त्यांचे. इकडं घासाला पाडले आणि इकडं पाडली पाहू शकते रोपाला. इकडं घास टाकायचे नवीन.
थोडा बारीक झाला तरी चालेल इकडं.
हम्म आलेत मित्रांनो वाफे पाडून, आता आठ तास टाकीत आहे. त्यांचा पण पाणी प्यायचा टाइम झाला होता, आपण पाणी दाखवून दिलं आपण. की सिनेमॅटिक मध्ये व्हिडिओ कसा वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आज साडेतीन वाजले. आज असं वाटत होतं झालं का आजचा ब्लॉग राहून जातो काय, की काही कंटेंटच नव्हतं. बाबा ट्रॅक्टर पण उभा होता आणि मी ते मीटरची चौकशी करून आलो. आज नेमके गॅरेजवाल्यांना सुट्टी होती, भाऊ बिझी आज, त्याच्यामुळे गडबड झाली सगळी. लाईटीचं काम करायचं होतं, मीटरचं काम करायचं होतं. वाटलं होतं आज काही कंटेंट नाही, ब्लॉग बिग राहून जातो काय, पण नाही, आपल्याला एक छोटी मोठी ट्रिप आली. आता ट्रॉली वगैरे जोडून ठेवली आपण. मित्रांनो एक छोटं मोठं मॉडिफिकेशन करू आपण ट्रॉलीला, कारण की हे असेच पडेल राहणार आहे, कारण की पिकअपला हे काही सूट नाही होणार. काकांनी आणले तर याला आपण याला लावून देऊ नाही का इथं अशी. चला तुम्हाला लावतो मग दाखवितो की मित्रांनो असं काहीच दिलंय लावून, ते घरी पडेल राहण्यापेक्षा काहीतरी काम तरी करतील. हे बघू शकते ट्रॉलीचा कलर मग थोडी गडबड होत नाही तर trolley looking wise so beautiful. Oh new. बाकी इकडून असं काहीसा लुक. ला त्यांचा फोन आला होता, डायरेक्ट वावरात जाऊ आता आपण.
बाबो केवढे असा रे इथं, पहिला ट्रॅक्टर डायरेक्ट टेकून जाईल. पहिला टाकून घेऊ आता, झटे नका. ट्रॉली म्हणशील कोणत्या चाकरीवर चढू बा मी, डायरेक्ट हंडी टेकल इथं आपली. मोठ्या ट्रॅक्टरांचे रस्ते आयला लय अवघड काम रे रे. खाली चाकरीत घालायची रिक्स घेऊच नाही शकत आपण. मीच सरकू राहिलो फार. बापू. हा फक्त आता इथं या झाडा पोत, बाकी ठीक आहे. अरे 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 मी पाहू शकता पुढे. अरे ए नको नको नको, खाली नको उतरू बेटा, खाली आपलं काही काम नाही, मोठ्यांचं काम आहे ते. हा, आता ठीक आहे. एखाद्या वेळेस खायला सगळीकडं असंच आहे काय, लय दिवसांनी आलो इकडं. नंतर आता कुठं चांगला रस्ता लागलाय, चांगला म्हणजे तो पण खाली वर आहे साला. हा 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 चल बेटे चल. ट्रॉली लय नाचू राहिली, खड्डे खुड्डे थोडे त्याच्यामुळे. लोकेशन वरती थोडीच दिसू राहिली सोयाबीन, चार पाच पोते. मित्रांनो गोणे वगैरे टाकले आणि निघालोय दुकानावर आपल्या. आणि नेमका विषय असा झाला, अर्जंट एक ट्रिप आली, त्याला फटाफट जायचंय. नेमका रस्ता खराब आहे साला, मागे ते ट्रॉली तर बसेल आहे, त्याच्यामुळं रस्ता आता आपट नाही करता येणार. बाकी निघालोय आता मी, पोहोचतो डायरेक्ट दुकानावर. मित्रांनो निघालोय, ती ट्रिप काय काय खाली केली त्यांच्या घरी, वल्ली होती त्याच्यामुळे दुकानावर नाही केली. आता चाललोय दुसऱ्या लोकेशनवर. मित्रांनो आता नवीन रस्ता आहे, याच्यावर कधी जाईल नाही मी. लवकर आवरलं तर ठीक आहे, कारण की ट्रॅक्टरला लाईटी नाही आपली. रस्ता तर लय जंगली आहे. इथं तीच सिस्टीम आहे, अंडी टाकायला नको आपली. आता आपला क्लच डायरेक्ट ऑटोमॅटिक दाबत होता, कारण एक अंडी टेकली होती डायरेक्ट. अंडी म्हणजे कालचा क्लच रॉड, त्याच्यामुळे लय डोक्या डोक्याने चालवायला लागणार आहे आता. पाहू शकते मोठ्या ट्रॅक्टरच्या चाकार आहे, आपला कच्चा पडतो मग तिथं. सेकंड गिअर पडलाय. लवकर आवरलं ठीक आहे, नाही तर अशा हलवंड्या होणार रे कुत्र्यावानी डायरेक्ट नाही का. ट्रॅक्टरला लाईटी नाही आपले. पाक पुढे या जंगलातून बाहेर निघालो. तर मित्रांनो आता आहे आपल्या घरी आणि आता जवळपास वाजले सात, जवळपास अर्धा तास झाला घरी येऊन आपल्याला. आणि जास्त काही शूट वगैरे नाही करता आलं, कारण की रस्ता खराब होता. तुम्ही पाहिलं रस्ता किती खराब होता, पण त्याच्यानंतर आपल्याला एक दुसरा रस्ता भेटला, तो एवढा खराब नव्हता. त्या रस्त्याने आलो आपण. जातानाच चाललं म्हणजे तिकडं मी जास्त काही जात नाही, एकदाच मोजून एकदा जायला होतो, त्याच्यामुळे तिकडच्या रस्त्याची काही माहिती नाही. रस्त्याची माहिती नसली का असंच शॉर्ट होतो. आणि त्याच्यामुळे आलो आपण ती सोयाबीन जी टाकली होती ट्रॉलीत, तर ती डायरेक्ट दुकानावर खाली केली. बारा क्विंटल भरली ती, बारा पोते. तर आलो डायरेक्ट घरी आपण. टोटल म्हणजे दोन ट्रिपा भेटल्या आणि त्या पण घाई घाईत घाई गडबडीत भेटल्या नाही का. बाकी आजचा पण ब्लॉग कालच्या सारखा छोटा होणार आहे असं मला वाटतंय. बघू, एडिटिंग केल्यानंतर कळेल आता. बाकी असंच काहीच होता आजचा आपला दिवस. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.